राज्यातील सर्वच अतिवृष्टी नुकसानधारक शेतकऱ्यांसाठी फार आनंदाची बातमी आहे. विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे सन दोन हजार चोवीसमध्ये शेती पिकांचे नुकसान झालेल्या आणि नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी फार दिलासा देणारा आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या कालावधीमध्ये नुकसानग्रस्त झालेल्या राज्यातील विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. त्यामध्ये चौतीस जिल्ह्यातील जवळपास सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाच लाख तीनशे चाळीस कोटींच्या निधीचे वितरण करण्यात येत आहे. या संदर्भात शासनाकडून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या देखील तयार करण्यात आल्या होत्या आणि काही शेतकऱ्यांच्या केवायसी देखील पूर्ण करण्यात आल्या होत्या. परंतु केवायसी झाल्यानंतर देखील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अतिवृष्टी अनुदान वितरित करण्यात आलं नव्हतं. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता अतिवृष्टी अनुदान वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांचा जिल्हा अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर झालेला आहे, परंतु अजून देखील अशा शेतकऱ्यांचे नाव या अतिवृष्टीग्रस्त याद्यांमध्ये आलेलं नाही, अशा शेतकऱ्यांनी एक महत्त्वाचं काम करायचं आहे. अशा शेतकऱ्यांनी आपल्या भागामध्ये नुकसान भरपाईची यादी आली का ते तपासून घ्यायचं आहे. त्या याद्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव येतील त्या शेतकऱ्यांनी आपला विशिष्ट क्रमांक घेऊन आपली केवायसी करून घ्यायची आहे. हे केवायसी झाल्यानंतर अतिवृष्टी अनुदानाचे वितरण तुमच्या खात्यामध्ये केले जाईल. ज्या शेतकऱ्यांची केवायसी होईल त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टी अनुदान वितरित करण्यात येत आहे. अन्यथा जे शेतकरी केवायसी करणार नाहीत त्यांना हा नुकसान भरपाईचा निधी मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली केवायसी करून घ्यायची आहे, जेणेकरून त्यांच्या खात्यामध्ये देखील अतिवृष्टी नुकसान भरपाई वितरित केली जाईल. आणि ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वी आपली केवायसी केली आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचा निधी वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील किमान चौतीस जिल्ह्यातील जवळपास सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाच लाख तीनशे चाळीस कोटींचा निधी वितरित करण्यात येत आहे.